हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. आज आहे गुढीपाडवा आणि आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते. तर सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी आपल्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांचं हे नवीन वर्ष सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं हीच देवाचरणी प्रार्थना. आता सकाळची अगोदर मी गॅसची पूजा करून ना शेवाळ्याची खीर बनवून घेतली, कारण अगोदर शेवाळ्याच्या खिरीचाच मान असतो खरं तर. आणि नंतर मग पुरणपोळीचा नैवेद्य. अगोदर खीर बनवून घेतली आणि नंतर मग देवपूजा पण करून घेतली. देवपूजा झाली की मग नंतर उंबरठ्याची पण पूजा केली. आज सण म्हटलं की कसं थोडीशी धावपळ ही राहतेच आणि घाईघाईतच आंब्याचं पानाचं असं छोटंसं असं तोरण बनवून चौकटीला लावून घेतलं. उंबरठ्याची पूजा झाली, हळदीचं लेपन करून साधी सिंपल अशी रांगोळी काढून पूजा करून घेतली. पूजा केली की कसं घरात असं म्हणजे वेगळंच वातावरण असं निर्माण होतं, छान असं फ्रेश वाटतं. लगेचच मग सूर्यदेवांना पण जल अर्पण केलं आणि तुळशीची पण पूजा करून घेतली. तुळशीची पूजा करून झाली की नंतर मग गुढी उभारायला घेतली. अगोदर मग gudi ubha करून घेतली, नैवेद्य दाखवला खिरीचा, डाळ गुळ आणि लिंबाची पानं असं लिंब कडुलिंबाचं ते भेटतं, लिंबाची झाडं आहेत इकडे पण कुठेतरी असं. मग gudi ubha Keli, पूजा केली, छोटीशीच अशी रांगोळी काढली, कारण आणखी नंतर पुरणपोळीचा स्वयंपाकही बनवायचा होता. मग प्रांजूने पण नंतर पूजा करून घेतली. मुलांना पण कसं आपल्या संस्कृतीबद्दल सणांबद्दल थोडंसं आपण सांगितलं की त्यांना पण मग त्याच्याबद्दल माहिती राहते. नाहीतरी बाहेर राहिल्यानंतर कसं होतं, आपल्या इकडचे लोक हे सण काही करत नाहीत, त्यामुळं मग आपण जर नाही त्यांना सांगितलं त्याच्याविषयी तर मग मुलांना ते माहिती पडत नाही. त्यामुळे प्रत्येक सणाबद्दल मुलांना थोडंसं असं सांगून द्यावं लागतं. मग छान अशी पूजा करून गुढी उभारली. इकडे कसं होतं, हे लोक करत नाहीत, त्याच्यामुळं मग ना ते काय केले काय केले असं म्हणजे ते जास्तच प्रश्न विचारतात. आणि नंतर मग आता डायरेक्ट स्वयंपाकच करायचा होता, पण कृष्णाला पोहे खायचे आहेत म्हणून बसला होता तो, त्यामुळं मग मुलांसाठी मग पोहे बनवून घेतलं. पोहे केले की त्याच्यासोबत चहा पाहिजे असतो, मग चहा पण ठेवला बाजूला, दूध पण गरम करायला ठेवून दिलं.
कुकर लावून घेतला डाळीचा, मुलांना नाश्ता दिला की, आणि नंतर मग आमटीची पण तयारी केली. थोडंसं खोबरं कसं थोडंसं ओलसरच होतं म्हटल्यानंतर खिसून भाजून घेतलं थोडंसं, त्याच्यामध्ये जिरं घालून आलं लसूण थोडंसं आणि कोथिंबीरीची देठ असं मग वाटण तयार करून घ्यायचं होतं. टोमॅटो पण घालते आमटीत, एक अर्ध टोमॅटो असं घालते, छान चव येते आमटीला तशी पण. आलं लसूण कोथिंबीर, बाकी मसाला नाहीत घालत. कांदा पण भाजून घातला तर छान लागतो, पण मी नाही घातला. अगोदर खोबरं आणि जिरं वाटून घेतलं आणि नंतर मग आलं लसूण आणि कोथिंबीर ते वाटण करून घेतलं. कणिक मळून ठेवली होती. मग गूळ पण थोडासा पुरणासाठी कट करून घेतला. पातेल्यातच गुळवणी तयार करायसाठी गूळ पाण्यात टाकून ठेवला होता. तांदूळ पण निवडून पाण्यात ठेवते. डाळ झाली की मग लगेच डाळ काढून त्याच्यामध्ये भात लावून देते. पाण्यामध्ये ठेवलं की कसं पटकन शिजला जातो. डाळ पण तशीच करते मी, अगोदर एक अर्धाभर तास असं ना भिजत ठेवते, व्यवस्थित शिजली जाते आणि पटकन शिजते. मग गुळवणीचं पण तसंच केलं होतं. गूळ विरघळला की नंतर मग एक उकळी काढून घेते. आणि आता मसाला पण तयार झाला होता. आमटीला फोडणी घालून घेतली. तेलामध्ये थोडंसं जिरं आणि कढीपत्ता घालून हे वाटण वाटलेलं घातलं. मसाला व्यवस्थित असं भाजून घ्यायचा. नंतर टोमॅटो घातलं. टोमॅटो घातल्यानंतर थोडंसं मीठ घातलं, म्हणजे टोमॅटो पटकन भाजलं जाते. आणि थोडीशी मुलं कसं तिखट खात नाहीत, पण पोळीसोबत थोडीशी आमटी तिखट खायला छान वाटतं म्हणल्यानंतर मग मुलांना मसाला भाजलेला थोडा मसाला मी दुसऱ्या पातेल्यात काढला आणि याच्यामध्ये मग थोडीशी चटणी टाकली. थोडी तिखट बनवते आमटी आणि मग दोन्ही एकसोबत दोन्ही आमटी मग तयार होतात. मसाला एकसोबतच भाजते, नंतर मसाला त्याच साईडला काढून त्याला फोडणी घालते. मग येळवणी गरमच होतं आता, ते वरून घालून घेतलं. आणि येळवणी घातलं की कसं जरा एक दोन मिनिट प्लेट झाकून ठेवायची, फोडणीचा वास तसाच मग आमटीमध्ये उतरतो. आणि भजी पण बनवून घेतलं होतं, त्याचा व्हिडिओ नाही शूट झाला. मग नंतर आता बाकी सगळं आवरून झालं, पुरण परतून घेतलं आणि मग पोळ्या लाटायला घेतल्या. अगोदर मग ह्या थोड्याशा गुढीसाठी आणि तुळशीसाठी थोड्या छोट्या साईजच्या करते आणि घरात खायला मग थोडी मोठी करते. आणि एक छोटीशी अग्निदेवासाठी ती कशी असं रोजची नाही सवय लक्षात येत, पण ज्यावेळी असा पुरणपोळीचा स्वयंपाक करतो ना त्यावेळी पहिली अशी छोटीशी पोळी बनवून अग्निदेवाला म्हणजे देते. खरं तर रोजच द्यायला पाहिजे, पण ते सवयच लागली ते सणापुरतीच हे करायचं, त्यामुळं अगोदर एक छोटी करून. गावाकडं कसं अगोदर चुलीवर करायचं, त्यावेळी चुलीमध्ये छोटीसा असा नैवेद्य करून त्याच्यामध्ये द्यायचं. पण आता गॅसवर आहे म्हटल्यानंतर मी बाजूच्या गॅसवर असं ठेवून देते. आणि मग ह्या थोड्या छोट्या साईजचा नैवेद्य केला होता गुढीसाठी आणि तुळशीसाठी, आणि बाकी पुरणपोळी मग थोड्याशा मोठ्या करते. गाईला गाई गाई पण आहे शेजारी, पण त्या लोकांना असं जास्त पुरणपोळीचं हे डाळीचं ना आवडत नाही ते दिलेलं, त्यामुळं मग शक्यतो टाळतेच गाईला नैवेद्य द्यायचा, कारण ते म्हणजे त्यांना आवडत नसेल तर मग आपण तसं हे करणं, ते शिळं वगैरे असं किंवा काही देत नाही दुसरं हे करायला गाईला. मग पोळी जरी आपण ताजी करून दिली तर ते डाळ वगैरे आहे असं म्हणजे हे करतात, त्यामुळं मग नाही देत. आणि मग आता आधी छोटेसे नैवेद्य करून घेतलं आणि नंतर मग बाकीच्या पण पुरणपोळ्या केल्या. दुपारच्या फ त्याच फक्त केल्या होत्या, संध्याकाळच्या नंतर संध्याकाळी पुरणपोळी कसं गरम खायला छान वाटतं, मग बाकी पण पुरणपोळी करून घेतली. आज दिवसभर असं म्हणजे कामातच गेला. आणि नंतर संध्याकाळी व्हिडिओ एडिट केला, पण नेटवर्क प्रॉब्लेम होता त्यामुळे व्हिडिओ अपलोडच होत नव्हता. दोन दिवस झाले नेटवर्कचा इश्यू आहे, शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड व्हायला बराच वेळ जातो आहे. भजी तळून तळेल राहिलेलं तेच तेच तेल मग पुरणपोळीला वापरते, कारण कडलेलं तेल नंतर जास्त दिवस वापरत नाही, ते लगेचच वापरून संपवून टाकते. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सगळेजण या जेवण करायला. देवाला नैवेद्य दाखवून घेतला, नंतर मग तुळशीला आणि गुढीला पण नैवेद्य दाखवला.